लोकप्रतिनिधींसह दर्ग्याच्या साहेबांनी माने कुटुंबियांचे केले सांत्वन. अठरा एप्रिल मराठवाड्यातील दोन अशा दुर्दैवी घटना घडल्या ज्यातून अनेकांच्या मनाला चटका तर अनेकांना धक्काच बसला. निलंग्याचे भूमिपुत्र ज्येष्ठ साहित्यिक कत्तीकार विलास माने यांच्या हृदयविकाराच्या धक्क्याने दुःखद निधन झाल्याने मराठवाड्यातील भटक्या विमुक्त चळवळीतील खंबीर नेतृत्व तर साहित्यिकांमधून एक विद्रोही व परखड मत मांडणारा कोहिनूर हरवला. या दुःखद वार्ता समजताच लातूर, धाराशिव, सातारा, बारामतीसह अनेक जिल्ह्यात राजकीय, सामाजिक व साहित्यिक यांना धक्काच बसला. स्वर्गीय विलास माने यांच्या जाण्याने अनेकांना अश्रू अनावर झाले. विलास माने यांचे दुःखद निधन झाल्याची वार्ता समजताच केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे, लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, निलंग्याचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर, काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष सोमवंशी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष संजय शेटे, ज्येष्ठ शिवसेना नेते तथा समाजसेवक लिंबन महाराज रेशमे, हजरत दादापीर दर्ग्याचे सज्जादे सय्यद शहा हैदरवली उलाह कादरी यांनी माने कुटुंबियांची तातडीने भेट घेऊन सांत्वन करत दुःखात सहभागी होत आम्ही माने कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचे सांगत आम्ही अडीअडचणीत माने कुटुंबियांसोबत असल्याचे सांगत धीर दिला. तर एशिया खंडातील सुप्रसिद्ध न्यूरोफिजियन्स फिजिशियन तथा न्यूरोसर्जन सोलापूरचे भूमिपुत्र डॉक्टर गिरीश वळसंकर यांनी अठरा एप्रिल रोजी संध्याकाळी आपल्या राहत्या घरी स्वतःच्या दोन स्वतःच्या बंदुकीतून दोन गोळ्या झाडून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. अतिशय धक्कादायक वार्ता समजताच सबंध महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली. वळसंकर यांनी आत्महत्या करण्यापूर्वी सुसाईड नोटमध्ये माध्यमांच्या माध्यमातून एक चिठ्ठी सापडली आणि ईमेल. एक महिला अधिकारी जो अनेक वर्षापासून त्यांच्या अध्यक्षतेखाली काम करत होती, त्यांच्या त्रासाला, धमकीला व बिनबुडाच्या आरोपाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप त्या महिलेवर करण्यात आल्याचे सांगितले जाते. त्या महिलेला अटक सुद्धा करण्यात आली आहे. पैसे असून, श्रीमंत असून सुद्धा माणूस मनाने आनंदी अथवा समाधानी नसतो किंवा श्रीमंत माणसांना जास्तच टेन्शन असतं, हे सोलापूरच्या या घटनेवरून चर्चेला विषय जातोय. त्या घटनेचा तपास पोलीस करत आहेत. दूध का दूध पाणी का पाणी होईलच, मात्र ही घटना दुर्दैवी आहे. एक गरिबाचा कैवारी तर दुसरा गरीब रुग्णांसाठी देवदूत होता हे खरं आहे. आज हजरत दादापीर दर्ग्याचे सज्जादे सय्यद शहा हैदरवली उलाह कादरी यांनी माने कुटुंबियांचे सांत्वनपर भेट घेतली, त्यांना धीर दिला आणि स्वर्गीय विलास माने काका यांच्याबद्दल अतिशय भावूक ते बोलले. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी एक आदर्श कार्यकर्ता ते परखड नेता म्हणून विलास माने यांची ओळख असल्याचे सांगितले. तर अठरा पगड जातीला न्याय व भटक्या विमुक्त समाजाला शिक्षण, संरक्षण आणि विकासाच्या दृष्टीने प्रवाहात आणण्यासाठी करावा लागणारा संघर्ष, त्यातून उभी होणारी चळवळचे केंद्र बिंदू विलास माने काका यांच्या अध्यक्षतेखाली मी सामाजिक राजकीय चळवळीत काम सुरू केल्याचे शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांनी भावनिक होत आपल्या भावना व्यक्त केल्या. सांत्वनपर भेटीसाठी आलेल्या लोकप्रतिनिधी, नेते आणि दर्ग्याच्या साहेबांनी काय भावना व्यक्त केल्यात आपण ऐकूयात.
ते ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कार्यकर्ते होते, अभ्यासू कार्यकर्ते होते, स्वभावाने अत्यंत मनमिळाऊ असे होते आणि आपला ठसा जो आहे हा ठसा या निलंगा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये उमटवणारे असे ते होते. मी समाज कल्याण खात्याचा महाराष्ट्रात मंत्री असताना त्यांना आश्रमशाळा देण्याची संधी मिळाली होती आणि त्यांनी ती आश्रमशाळा अत्यंत उत्कृष्टपणे चालवलेली होती. शिक्षणामध्ये आपण आघाडी मारली पाहिजे. बाबासाहेब अंबाजी बाबासाहेबांची चळवळ पुढे चालवायची असेल तर शिक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे आणि गोरगरीब समाजातल्या मुलांना, मुलींना शिक्षण देण्यासाठी आश्रमशाळा सुरू करण्यात आली आणि ती आश्रमशाळा त्यांनी अत्यंत चांगली चालवली होती. अचानक त्यांना अटॅक आला आणि अटॅकमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या सांत्वनासाठी आज मी इथं आलेलो आहे आणि मी विलास मानेंना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि त्यांच्यासारखा एक अत्यंत उत्कृष्ट कार्यकर्ता जो आहे तो होणे नाही. त्यांना मी त्यांच्या आठवणी माझ्या मनामध्ये कायमच्या राहतील आणि त्यांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
दोन हजारपासून विलास काका आणि मी एकत्र चळवळीत काम करतोय. भटक्या विमुक्तांच्या चळवळीमध्ये काम करत असताना या संघटनेची प्रदेश सरचिटणीस करण्यासाठीचे माझे सूचक म्हणून विलास काका होते. त्यामुळे ज्यांच्यासोबत एवढा काळ घालवलेला आहे, हा एक चळवळीतला ऋणानुबंध आहे. एवढ्या कष्टातनं आणि अक्षरशः शून्यातनं जो माणूस उभा राहिला, त्यांचं या पद्धतीनं आत्ताची जी एक्झिट आहे ती थोडीशी न पटणारी आहे, परंतु त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला हे दुःख पेलण्याचं बळ लाभो आणि चळवळ म्हणून आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत. आज विलास काका जरी सोबत नसले तरी सगळे भटक्यामुक्त संघटनेतले सगळे जे पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी या कुटुंबासोबत कायम उभे असतील. निलंग्यात कुठलीही काहीही घटना घडली आणि ह्या कुटुंबाला अडचण येऊ नये, पण अशी कुठलीही अडचण आली तर इथे आम्ही अर्ध्या रात्री उपस्थित असू.
अठारह अप्रैल को मुझे इत्तला मिली, स्वर्गवासी विलास माने साहब का देहांत हो गया है, इंतकाल हो गया है. तो वो दिन मेरे लिए एक बहुत ही अफसोस का दिन रहा, क्योंकि ये एक ऐसा यूनिवर्सल ट्रूथ है सारी दुनिया के अंदर, कोई चीज़ इसको इनकार नहीं कर सकती. जो इंसान जो इस दुनिया में आया है उसको जाना है. कुरान में एक वो है कि कुल्लो नफ्सुन ज़ायक़तिल मौत, जितने जानदार चीज़ें इस धरती पर हैं उनके लिए मृत्यु भी उनके नसीब में लिख दी गई है.
देखना ये है कि इंसान कितना जिया वो अहम नहीं है, देखना ये है कि कैसे जिया, किसके लिए जिया। जब उसके ऊपर नज़र डालते हैं ज़िंदगी के हालात पर हमारे विलास माने साहब के, तो एक ऐसा शख्स, एक ऐसा महान आत्मा कह सकते हैं इस दौर में, उन्होंने गरीबों के लिए इतना काम किया है। क्योंकि मेरे पड़ोसी हैं, दरगाह के अंदर बैठकर जो है हार्डली एक सौ फीट पर हम और उन्होंने पड़ोसी होते हैं, तो उनके मन में सिर्फ गरीबों का मुस्तकबिल, जो बिछड़ा हुआ वर्ग है, उनके एजुकेशन के लिए, और कैसा जो है इस हालात में गरीब हिंदू हो, मुसलमान हो, दलित हो, जो भी मातंग समाज के हो, किसी के भी बारे में हमारे विलास माने साहब हमेशा ये सोचते थे कि ये बिछड़ा वर्ग आगे आना चाहिए और इनको एजुकेशन देना चाहिए। और आपने एजुकेशन का भी बहुत बड़ा यहाँ पर इदारा कायम किया है और उससे बच्चे जो है नहीं फ़ायदा भी ले रहे हैं, इस्तिफ़ादा हासिल कर रहे हैं। और एक बहुत अच्छे विचार के आदमी थे वो। और सबसे अहम बात यह है कि वो अम्बेडकरवादी विचार रखने वाले थे। संविधान के प्रति उनका जो एक ये थी, हमेशा हमारे साथ बैठकर गुफ्तगू करते थे कि जब तक इस देश में अम्बेडकर का संविधान है, कॉन्स्टिट्यूशन बाबा साहेब अम्बेडकर का जब तक चलता रहेगा, उस वक्त तक हिंदुस्तान में हर समाज का आदमी सुकून से जो है सांस लेता रहेगा। अगर ये ज़रा भी डिस्टर्ब होगा संविधान, तो फिर पूरा एक बहुत बड़े पैमाने पे ज़लज़ला आए जैसा होगा, क्योंकि ये संविधान ही एक ऐसा है, सब इंसानों को जोड़ के रखता है। यहाँ पर कोई भेदभाव नहीं, हर समाज का जितनी क्या कहना चाहिए उसको साझेदारी उतनी भागीदारी, वो जो है संविधान सिखाता है। और हमारे विलास माने का मुझे बहुत बड़ा अफसोस है, उनके बेटे हैं, उनकी आत्मा की शांति के लिए मैं हमेशा दुआगो रहूँगा उनके लिए, उनके जवाई हैं, उनके घर के जो भी सदस्य हैं, मैं सबके लिए प्रार्थना करूँगा कि उनकी आत्मा, हमारे विलास माने साहब की आत्मा को भगवान शांति दे और उनके परिवार को सब्र करने की कुव्वत अता करे। और उनके साथ जो जो भी है, बंसोड़े सर हैं, हमारे ढेरे साहब हैं, ये हमेशा निलंगा के कई लोग उनके विचार लेकर चलते थे। वो एक मार्गदर्शक रहे हमारे इसके लिए, क्योंकि उन्होंने अपना मार्गदर्शक बाबा साहेब अम्बेडकर को मानते थे। तो लिहाजा मैं हमेशा इनके लिए दुआ करूँ।
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.